सत्तावीस जुलैला तमिळनाडूच्या तिरुनलवेली जिल्ह्यात एका सत्तावीस वर्षीय तरुणाच्या हत्येची बातमी आली. सुरुवातीला या हत्येमागचं कारण पोलिसांकडून शोधण्यात आलं, तेव्हा या प्रकरणातला महत्त्वाचा अँगल समोर आला, ऑनर किलिंगचा. आपल्या बहिणीसोबत प्रेमसंबंध असल्यामुळे सुरजित नावाच्या तरुणाने केविन नावाच्या दलित समाजातील I T इंजिनियरची हत्या केली. त्यानंतर सुरजितने स्वतः पोलीस स्टेशनमध्ये जाऊन स्वतः सरेंडर केलं. हे प्रकरण उघडकीस आल्यानंतर केविनच्या घरच्यांनी त्याचा मृतदेह स्वीकारायला नकार दिला. आपल्या मुलाच्या हत्या प्रकरणात फक्त सुरजितचा हात नसून पोलीस खात्यात असलेले त्याच्या आई वडिलांचा सुद्धा यात सहभाग असल्याचा आरोप त्याच्या घरच्यांनी केलाय. दरम्यान तमिळनाडू सरकारनं या प्रकरणाचा तपास विशेष पथकाकडे सोपवला, तर सुरजितच्या वडिलांनाही चौकशीसाठी ताब्यात घेण्यात आलं. एकीकडे हे सगळं होत असतानाच केविनच्या प्रेयसीनेही एक व्हिडिओ शेअर केला. त्यात तिनं या प्रकरणात आपल्या आई वडिलांचा कोणताही सहभाग नसल्याचं सांगितलं. पण या हत्या प्रकरणावरून तमिळनाडूतलं राजकीय वातावरणही तापलंय. ज्येष्ठ अभिनेते कमल हसन, ए I D M केच्या नेत्यांनी या प्रकरणात ऑनर किलिंगचा मुद्दा उचलून धरत पीडित कुटुंबियांना न्याय मिळवून देण्यासाठी सरकारवर दबाव आणायला सुरुवात केली. हे संपूर्ण प्रकरण नक्की आहे काय? केविनची हत्या कशी झाली? त्याची प्रेयसी आणि घरच्यांनी केलेला दावा काय? तमिळनाडूतील ऑनर किलिंगची स्टोरी सांगणारा हा व्हिडिओ. नमस्कार, मी अनिकेत आणि तुम्ही पाहताय बोलभिडू. Kavin Selva Ganesh हा सत्तावीस वर्षाचा I T engineer तरुण. तो तुत्तुकोडी जिल्ह्यातील अरमुगा मंगलम गावचा रहिवासी होता. तो चेन्नईतल्या टी सी एस इथं जॉब करत होता. एस सुभाषिनी ही त्याची शाळेपासूनची मैत्रीण होती आणि त्या दोघांचेही एकमेकांसोबत अनेक वर्षापासून प्रेमसंबंध होते. दोघेही एकमेकांना अनेकदा भेटत असत. सुभाषिनी तिरुनलवेलीच्या के टी सी नगर इथल्या एका खासगी हॉस्पिटलमध्ये कन्सल्टंट म्हणून काम करते. सत्तावीस जुलैला केविनचे आजोबा आजारी असल्यानं तो आपली आई आणि काकांसोबत सुभाषिनीच्या हॉस्पिटलमध्ये आला होता. त्यावेळी त्याची आणि सुभाषिनीची भेट झाली. त्यानंतर केविन हॉस्पिटलमधून बाहेर आला. त्याचवेळी सुभाषिनीचा भाऊ एस सुरजित हा सुद्धा तिथं उपस्थित होता. केविन बाहेर आलेला बघताच सुरजित त्याच्या जवळ आला. माझ्या आई बाबांना तुझ्यासोबत बोलायचंय, तू माझ्यासोबत घरी चल, असं त्यानं केविनला सांगितलं. सुरजित आपल्या गर्लफ्रेंडचा भाऊ असल्यानं केविननं त्याच्यावर विश्वास ठेवला आणि तो सुरजितसोबत बाईकवरून बसून निघाला. दरम्यान हॉस्पिटलपासून साधारण दोनशे मीटर अंतरावर गेल्यावर सुरजितनं बाईक थांबवली आणि केविनशी हुज्जत घालायला सुरुवात केली. त्यानंतर सुरजितनं आपल्या बाईकमध्ये लपवलेला एक धारदार कोयता काढला आणि केविनवर वार करायला सुरुवात केली. आपला जीव वाचवण्यासाठी केविननं तिथून पळ काढण्याचा प्रयत्न केला, पण सुरजितनं त्याचा पाठलाग करून त्याच्यावर सपासप वार करत त्याची हत्या केली. यानंतर सुरजित घटनास्थळावरून पळून गेला, पण नंतर त्यानं स्वतःच पलायम कोट्टई पोलिसात सरेंडर केलं. दरम्यान पोलिसांनी ताबडतोब घटनास्थळी धाव घेतली, तेव्हा त्यांना केविन रक्ताच्या थारोळ्यात पडलेला आढळला.
पोलिसांनी त्याचा मृतदेह ताब्यात घेऊन तो पोस्टमॉर्टमसाठी पाठवला. पलायमकोट्टई पोलिसांनी सुरजित विरोधात भारतीय न्याय संहितेच्या दोनशे शहाण्णव बी, एकोणपन्नास, एकशे तीन एक कलमा अंतर्गत तर अनुसूचित जाती आणि अनुसूचित जमाती अत्याचार प्रतिबंधक कायद्याच्या कलम तीन एक आर, तीन एक एस आणि तीन दोन व्ही अंतर्गत गुन्हे दाखल केले. गुंडा ऍक्ट अंतर्गतही त्याच्यावर गुन्हे दाखल करण्यात आले. केविनच्या हत्येनंतर त्याच्या घरच्यांनी या प्रकरणात सुरजितच्या घरच्यांवर गंभीर आरोप केले. केविनचे वडील चंद्रशेखर यांनी माध्यमांना दिलेल्या माहितीनुसार माझा मुलगा आणि सुभाषिनी या दोघांचे अकरावीपासून प्रेमसंबंध होते. सुभाषिनी सतत माझ्या मुलाला भेटण्यासाठी टॉर्चर करत होती, पण माझा मुलगा तिला भेटणं टाळायचा. आम्ही अनुसूचित जातींमधून येतो तर सुभाषिनी थेवर समाजातून येतात, यामुळेच त्यांच्या नात्याला सुभाषिनीच्या घरच्यांचा विरोध होता. त्यामुळेच सुभाषिनीचे आई वडील आणि भावाने मिळून भेटण्याच्या बहाण्याने माझ्या मुलाची हत्या केल्याचा आरोप केविनच्या वडिलांनी केला. पोलिसांनी सुरजितला अटक केली असली तरी यामध्ये त्याच्या आई वडिलांना अटक होत नाही तोपर्यंत आपण केविनचा मृतदेह ताब्यात घेणार नाही अशी आक्रमक भूमिका केविनच्या घरच्यांनी घेतली होती. त्यानंतर या प्रकरणात ऑनर किलिंगचा अँगल चांगलाच चर्चेत आला. काही माध्यमांनी दिलेल्या बातम्यांनुसार केविन आणि सुभाषिनी दोघंही तुत्तुगोडी इथल्या शाळेत शिकत असल्यापासून रिलेशनशिपमध्ये होते, पण त्यांच्या नात्याला सुभाषिनीचे वडील सरावनन आणि आई कृष्णकुमारी यांचा विरोध होता. हे दोघंही तमिळनाडू स्पेशल पोलीस पथकात सब इन्स्पेक्टर म्हणून काम करायचे. केविन हा अनुसूचित जाती प्रवर्गातल्या देवेंद्रकुल वेल्लाळार समाजातून येतो, तर सुभाषिनीचं कुटुंब थेवर समाजातील मरवर या पोट जातीतून येतं. जातीतील फरकामुळे सुभाषिनीच्या घरच्यांचा दोघांच्या नात्याला विरोध होता. या दोघांच्या नात्याबद्दल कळल्यावर सुभाषिनीचं कुटुंब दहा वर्षापूर्वी के टी सी नगर इथं शिफ्ट झालं होतं, पण तरीही या दोघांचं रिलेशनशिप सुरू होतं. त्यामुळेच केविनची सुभाषिनीच्या आई वडिलांनी हत्या केली असावी असा संशय व्यक्त केला जातोय. आता या प्रकरणात तमिळनाडू सरकारवर दबाव वाढत असल्यामुळे सरकारने पारदर्शक चौकशीसाठी सरावनन आणि कृष्णकुमारी यांना पोलीस खात्यातून निलंबित केलं. तसंच या प्रकरणाचा तपास C B C I D म्हणजेच क्राईम ब्रांच क्रिमिनल इन्व्हेस्टिगेशन डिपार्टमेंटकडे सोपवण्यात आला. C B C I D कडून सरावनन यांनाही चौकशीसाठी ताब्यात घेण्यात आलं, पण त्याच्यासोबतच सुभाषिनीची आई कृष्णकुमारी यांनाही अटक करण्याची मागणी केविनच्या घरच्यांकडून करण्यात येते. दरम्यान या प्रकरणात ऑनर किलिंगचे राजकीय आरोप व्हायला सुरुवात झाली. ज्येष्ठ अभिनेते आणि मक्कल निधी मय्यम पक्षाचे प्रमुख कमल हसन यांनी या हत्येचा निषेध केला असून जातीभेदाविरोधात कठोर शिक्षा आणि राजकीय एकजूट करण्याचं आवाहन केलंय. तर A I A D M K पक्षाचे प्रमुख पलानीस्वामी यांनी यावरून स्टॅलिन सरकारवर गंभीर आरोप केलेत. स्टॅलिन यांच्या तथाकथित फेल्युअर मॉडेल सरकारच्या काळात जातीच्या नावाखाली होणाऱ्या ऑनर किलिंगच्या घटनांमध्ये भीषण वाढ झाली. स्टॅलिन यांच्या काळात जातीवादी संघर्ष आणि वंचित समाजाविरोधातील हिंसाचार सातत्यानं सुरूच असल्याचा आरोप पलानीस्वामी यांनी केलाय.
ए I A D M केचे प्रवक्ते कोवई सत्ययन यांनी ही हत्या डी एम केच्या राजवटीत वाढत चाललेल्या जातीय हिंसाचाराचं लक्षण आहे. डी एम केसाठी सामाजिक न्याय आणि समता या गोष्टी फक्त कागदावरच राहिल्याची टीका सत्ययन यांनी केली. तसंच स्थानिक अनुसूचित जातींच्या नेत्यांनीही हा मुद्दा उचलून धरला असून या समुदायाकडून जोरदार आंदोलनं करण्यात येत आहेत. जोपर्यंत सुभाषिनीच्या घरच्यांना योग्य ती शिक्षा होत नाही तोपर्यंत आपलं आंदोलन सुरूच राहील असं या समुदायाचं म्हणणं आहे. त्यामुळे या सगळ्या प्रकरणावरून तमिळनाडू सरकारवरही दबाव वाढतोय. दरम्यान डीएमकेच्या खासदार कनिमोळी करुणानिधी यांनी गुरुवारी केविनच्या कुटुंबियांशी भेट घेऊन त्यांचं सांत्वन केलं. सरकार या कुटुंबाच्या सोबत असून त्यांना न्याय मिळवून देण्यासाठी सगळे प्रयत्न केले जातील असं आश्वासन कनिमोळी यांच्याकडून देण्यात आलंय. एकीकडे हे सगळं होत असतानाच केविनची गर्लफ्रेंड सुभाषिनी हिनंही एक व्हिडिओ शेअर करत आपली प्रतिक्रिया दिली. या प्रकरणाशी माझ्या आई वडिलांचा काहीही संबंध नसून यामध्ये त्यांचं नाव घेतलं जाऊ नये असं तिने आपल्या व्हिडिओत म्हटलंय. केविन सत्तावीस जुलैला येईल याची मला काहीच कल्पना नव्हती. मी त्याला अठ्ठावीस जुलैच्या संध्याकाळी भेटायला बोलवलं होतं, पण तो आदल्या दिवशीच आला. त्याच्या आजोबांच्या उपचाराबद्दल सल्ला घेण्यासाठी तो त्याची आई आणि काकांसोबत हॉस्पिटलमध्ये आला. मी त्याच्या आई आणि काकांसोबत बोलत होते, त्यांना आजोबांच्या ट्रीटमेंटबद्दल समजावून सांगत होते. तेव्हा केविन हॉस्पिटलच्या बाहेर निघून गेला. त्याच्या घरच्यांना ट्रीटमेंटची सगळी माहिती दिल्यानंतर ते जात असताना मी केविनला शोधायला लागले. त्यानंतर काही वेळात त्याची हत्या झाल्याचं मला कळालं असं सुभाषिनीनं व्हिडिओत सांगितलंय. दुसऱ्या एका व्हिडिओत तिने आपल्या नात्याबद्दल सांगितलं. मी आणि केविन गेल्या अनेक वर्षापासून रिलेशनशिपमध्ये होतो. आमचं एकमेकांवर खूप प्रेम होतं. आम्हाला सगळ्या गोष्टी सेटल करून आमच्या नात्याबद्दल घरच्यांना सांगायचं होतं. त्यासाठी आम्हाला वेळ हवा होता. केविननं मला सहा महिन्यांनी आपल्या नात्याबद्दल घरच्यांना सांगू असं सांगितलं होतं, पण मे महिन्यात माझा भाऊ सुरजितला आमच्या नात्याबद्दल कळलं आणि त्यानं माझ्या आई वडिलांना त्याबद्दल सांगितलं. माझ्या वडिलांनी तेव्हा मला आमच्या नात्याबद्दल विचारलं होतं, पण तेव्हा मी त्यांना काहीही सांगितलं नाही, कारण केविन आणि मला वेळ हवा होता. त्यामुळे माझ्या आई वडिलांचा या हत्येत कसलाही सहभाग नाही, त्यांना याबद्दल काहीही माहिती नाही. सत्य जाणून घेतल्याशिवाय कोणीही आरोप करू नयेत अशी विनंतीही सुभाषिनीकडून व्हिडिओमध्ये करण्यात आली. एकंदरीतच तमिळनाडूत kavin selva ganesh या तरुणाच्या हत्येला ऑनर किलिंगचा अँगल दिला जात असताना त्याच्या गर्लफ्रेंडने मात्र आपल्या आई वडिलांवरचे आरोप फेटाळलेत. त्यामुळे आता पोलिसांच्या तपासात नक्की काय समोर येणार? सुरजितनं केविनची हत्या करण्यामागं खरंच ऑनर किलिंगचा प्रकार आहे की या हत्येमागचं सत्य काहीतरी वेगळंच आहे, याचा उलगडा आता पोलीस तपासात होणं शक्य आहे. या सगळ्याबद्दल तुम्हाला काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच व्हिडिओसाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.